श्री संत सद्गुरू बाळूमामा प्रसन्न. प्रेमळ भक्ता, आज मी तुझ्यासाठी एक अतिशय महत्त्वाचा संदेश घेऊन आलो आहे. त्यामुळे आज या संदेशाकडे दुर्लक्ष करण्याची किंवा हा संदेश अर्धवट सोडण्याची चूक करू नको, अन्यथा तुला खूप पश्चाताप करावा लागेल. म्हणून माझ्या प्रेमळ भक्ता, मी तुला सांगत आहे, आजच्या पुढच्या 48 तासांच्या आत प्रचंड मोठी रक्कम मिळवण्यासाठी सज्ज राहा. जर तुझा माझ्यावरती विश्वास असल्यास आजचा माझा हा देवी संदेश तुला जितका वेळ मिळेल तितका वेळ नक्की ऐक. मी तुला आज सांगतो की हा संदेश शेवटपर्यंत नाही तर तुला आज जितका मर्यादित वेळ आहे तितका वेळ जर पूर्णपणे ऐक. देव म्हणत आहे, संपत्ती आणि समृद्धीचा साक्षीदार पूर्णपणे देवांचा चमत्कारी हात तुमच्या पूर्णपणे तुम्हाला आता स्पर्श करेल. आरोग्य आणि नातेसंबंध तुमच्या जीवनात जीवन बदलणारे आशीर्वाद देव घेऊन येतील. तुमच्या मार्गात येणाऱ्या विपुलतेने आश्चर्यचकित होण्यासाठी तयार राहा. तुम्हाला पूर्णपणे धन, चांगले आरोग्य आणि समृद्धी प्राप्त करण्यासाठी आता अनुभव येईल. पूर्वी कधीच नाही असं तुम्हाला आता ते काही चांगले दिवस दिसणार आहेत. चांगले आरोग्य आणि मजबूत नातेसंबंधाचा आनंद आता तुम्हाला मिळेल. तुमचे जीवन दटपलेल्यासारखे वाटण्यापासून विपुलतेने भरले जाणार आहे. हा महिना संपत असताना तुमची कहाणी बदलून जाईल. चमत्कार आनंदात बदलतील. तुमचे आयुष्य अशा अनेक आशीर्वादांनी पूर्णपणे भरले जाईल की तुमच्या चिंता दूर होतील. तुमच्यासाठी 2024 मध्ये गोष्टी फिरतील. आजपासून सहज पैसे तुम्हाला मिळतील. मग जाणून घ्या पूर्णपणे तुमच्यासाठी देवांनी काय कोणती योजना पूर्णपणे राखून ठेवली आहे. देव तुम्हाला म्हणत आहेत, तुझ्या चिंता पूर्णपणे आता मी दूर करण्याकरिता आलो आहे. आता मी तुला मदत करू इच्छितो. तुला चांगले आरोग्य, आनंद आणि कधीही न संपणारा आशीर्वाद आता मिळणार आहे. वेळ असेल तर आज मला तुझा किमतीचा वेळ नक्की देऊन आजचा माझा हा देवी संदेश जरूर ऐक.
तू स्वतःसाठी अद्भुत विजय अनुभवशील आणि तुझे कुटुंब. नेहमी लक्षात ठेव की बाळूमामा कठीण परिस्थितीला वाढीच्या आणि बदलाच्या संधीमध्ये बदलू शकतात. यावर विश्वास ठेव आणि ते तुला यशाकडे नक्की घेऊन जातील. जर तुझा देवांवर विश्वास असल्यास आत्ताच हा संदेश इतर मामांच्या भक्तांकडे शेअर करा. प्रेमळ भक्तांनो, मामा म्हणत आहे, चिंता करणं थांबव आणि आज तुला पूर्णपणे माझा मला वेळ दे. तुझ्या जीवनात सकारात्मक बदल घडून आणत आहे. तुला दुःखाला आनंदात बदलण्यासाठी आणि तुझी आर्थिक स्थिती गरिबी ते श्रीमंती बनवण्यासाठी तो तुमच्या जीवनात प्रवेश करत आहे. तुमचे कुटुंब चमत्कारिक होईल, काळजी करू नका. निराशेचे दिवस आणि आर्थिक समस्या लवकरच आनंदी आणि अनपेक्षित चमत्कारांनी बदलतील. देव म्हणतात, जेव्हा तू उपासनेची सवय लावला तेव्हा चमत्कार तुझ्या जीवनाचा एक नियमित भाग बनतो. उपासना सुरू कर, हे कर आणि तू जिंकण्यास सुरुवात करशील. तू मला तुझ्या जीवनात आमंत्रण दिलेली ऊर्जा आणि जीवन बदलणारे चमत्कार प्राप्त कर. आज रात्री तू झोपत असताना मी तुझ्यासाठी ती चमक आणि ज्यासाठी तू उपासना करत आहे ते भव्य असेल आणि विश्वास तुझ्या सर्व चिंता दूर करेल पूर्णपणे. आता तुला सर्व काही प्राप्त होणार आहे, त्यासाठी आता सज्ज राहा. जर तुमचा मामांवर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. प्रिय भक्तांनो, तुमच्या वाटेवर येणाऱ्या अनेक आनंदासाठी स्वतःला तयार करा. तुमच्यावर प्रेम, पैसा आणि उत्तम आरोग्याचा वर्षाव होईल. येत्या 24 तासात पूर्णपणे तुमचे जीवन बदललेली असेल. तुमचे प्रेम, जीवन आणि आध्यात्मिक प्रवास भरभरून असेल आणि तुमची आर्थिक स्थिती तुमच्या अपेक्षा पूर्ण करेल. देव एकदा म्हणाले होते, तुमचे खूप काही बाजूला ठेवा आणि माझ्यासाठी सहन करा, फक्त माझ्यासाठी. मी तुमच्या हरवलेल्या काळजीची जागा विश्वासाने देईल आणि कठीण काळात तुम्हाला मार्गदर्शन करेल. जर तुम्ही अलीकडेच या संघर्षांना तोंड देत असाल तर माझ्या नंतर हे शब्द पुन्हा करा. माझ्याकडे आधीच असलेल्या पैशांची मला प्रशंसा आहे आणि मी आणखी पैसे मिळवण्यासाठी तयार आहे, असं टाईप करा. या घटनेपर्यंत तुमचे बँक खाते अधिक पैशाने भरले जाईल. तुम्हाला येत्या आठवड्यात पूर्णपणे पूर्णपणे चिंतामुक्त होण्याची गरज आहे. बाळूमामा म्हणतात की तुम्ही आशीर्वाद आणि चमत्कारांच्या काळात प्रवेश करत आहात. तुमची परिस्थिती निर्बंध किंवा भूतकाळातील चुकांमुळे मर्यादित नाही. विपुल निरंतर शांती आणि आशीर्वादांनी याची पुष्टी करण्याचा निर्णय घे. हा हस्तक्षेपाचा हंगाम आहे. तुमच्या जीवनातील प्रत्येक सकारात्मक पॅटर्न मोडून तुम्ही स्वातंत्र्याच्या, यशाच्या आणि विपुलतेच्या नवीन हंगामात प्रवेश करत आहात. तेथे बाळूमामा तुम्हाला या महिन्यात एक आर्थिक चमत्कार देण्याचे वचन देत आहे, जे परिवर्तनाचे आशीर्वाद असेल. प्रेम, नवीन संधी आणि कृपेचा आनंद घ्या. प्रेमळ भक्तांनो, देव कायम तुमच्या सोबत आहे त्यात आहेत. त्यामुळे चिंता करणं थांबवा आणि देवांच्या शक्तींवर विश्वास ठेवा. देव म्हणत आहेत, माझ्या प्रेमळ भक्ता, तुझ्या प्रत्येक परिस्थितीत विश्वास ठेव, कारण त्यांना उत्तर पूर्णपणे माहिती आहे. तुझ्या देवांना याचे उत्तर माहिती आहे. देव तुमच्या जखमा बरे करतील आणि तुमच्या पूर्णपणे जीवन कुटुंबाला आनंदी करतील. देव म्हणत आहेत, आतापर्यंतच्या सर्वोत्तम हंगामात मी तुला घेऊन जात आहे. तू भाग्यवान दिवस तुला नक्कीच येतील. अनेक यश आणि आशीर्वाद तुझ्या मार्गावर येत आहेत. यावर विश्वास ठेव, प्रार्थना करत राहा आणि तुझ्या जीवनात सकारात्मक बदल पहा. जर तुझा विश्वास असेल तर आत्ताच होय असं टाईप कर. बामा म्हणतात, आज तू स्वातंत्र्याच्या, समृद्धीच्या नव्या पर्वात प्रवेश करणार आहेस आणि विपुलतेच्या संघर्षाचे आणि अडचणीचे दिवस तुझ्या मागे आहेत आणि एक नवीन सुरुवात आहे. क्षितिजावर देवांची शक्ती आहे. जिथे अंधार आहे, चल एकत्र पूर्णपणे आराधना कर. प्रिय सूर्य उगवताना तू पूर्णपणे तुझ्यात आशा उगवते. जसे पक्षी गातात तसे तुझे प्रेम माझ्यातून वाहू दे. हा नवा दिवस जसा प्रकाश भरतो तसा तुझा आनंद तुझ्यापासून पसरू दे. देव तुझ्यासमोर पूर्णपणे येत असतात आणि तुला प्रत्यक्ष आशीर्वाद देत असतात आणि शांततेचा हा क्षण तुला भेटून दे. आज तुझ्या डोळ्यांप्रमाणे देव तू पूर्णपणे तुझ्या हृदयात प्रेम आणि आनंद आहे. तुझे कुटुंब एक नवीन प्रवास सुरू करणार आहे. चिंता, दुःख आणि आर्थिक त्रास देणारे संकट आता नक्की मामा दूर करतील आणि तुला लवकरच आनंद देतील. स्वच्छता आणि तुझ्या पूर्णपणे देवांवर विश्वास ठेव. कृपया देवांवर विश्वास असल्यास आत्ताच कमेंटमध्ये टाईप करा, होय, मला देवांवर विश्वास आहे. देव म्हणत आहेत, लक्षात ठेवा, देवाचे सकाळी अंधार आणा आणि पृथ्वीवर उठ. देव अत्यंत ठिकाणी चालण्याची शक्ती आहे. होय, स्वर्गाच्या सैन्यातील देवजी देव त्यांचे पूर्णपणे नाव आहे. देव म्हणतात, मी स्वर्गीय देवदूतांना तुझ्यावर लक्ष ठेवण्यासाठी आणि तुला कोणत्याही वाईट योजना किंवा पूर्णपणे हल्ल्यापासून सुरक्षित ठेवण्यासाठी पाठवली आहे. माझ्यावर विश्वास ठेव आणि विश्वास ठेवून पुढे जा. मी सर्व शक्ती आहे आणि मी तुला कधीही सोडणार नाही. तुझे हृदय आनंदाने भरलेले सोडू नको. माझ्या प्रेमळ भक्ता, तुझी आत्म्याला शांतीने पूर्णपणे भरवायचे आहे. माझे अनुसरण केले आणि माझे पालन केले तर मी तुला आणखी आशीर्वाद देईल आणि तुझे माझे प्रेम आणि आशीर्वाद आता तुझ्या पाठीशी आहे हे जाणून घेतल्यावर नेहमी शांततेने आणि आनंदाने पुढे जा. माझे आशीर्वाद सदैव तुझ्यावर असतील. या आठवड्यात तू सकारात्मक पूर्णपणे अपडेट मिळण्याची अपेक्षा करू शकतो. आशीर्वाद मिळवण्यासाठी उपचार शोधात नवीन संधी शोध आणि माझ्याकडून पूर्ण पूर्ण पुनर्प्राप्तीचा अनुभव घे. आता चिंता करणं थांबव आणि माझ्या प्रत्यक्ष शक्तींवर विश्वास ठेव आणि पुढे चालत राहा. देव म्हणत आहेत, प्रेमळ भक्ता, मी आज तुझ्याकरिता हा संदेश आणला आहे. आता तुझे जीवन सकारात्मक मार्गाने आकार घेताना तू पाहशील. कशाचीही काळजी करू नको. त्याऐवजी तुला आवश्यक असलेल्या गोष्टींबद्दल बाळूमामा यांच्याशी बोल आणि त्यांचे आभार मान. तू असे केल्यावर तुला बाळूमामा शांती पूर्णपणे आणून देतील. मामांद्वारे तुझे हृदय आणि मनाचे रक्षण कर. मामा म्हणतात, पूर्णपणे काही आठवडे विलक्षण चमत्कार आता घडून पूर्णपणे आणतील. रोमांचक बातम्या, महत्त्वाच्या यश आणि आशीर्वाद जे तुझे जीवन बदलून टाकतील. तुला आता तुझी नोकरी, आर्थिक, आरोग्य आणि नातेसंबंधात उल्लेखनीय बदल पूर्णपणे दिसून येतील आणि तू अनुभवशील जेव्हा तू स्वतःला पूर्णपणे आता आनंदित पाहशील. तो तुमच्या सर्व वेदना दूर करेल आणि तुमच्या अपयशाचे रूपांतर आश्चर्यकारक यशात पूर्णपणे बदल करेल. चमत्कार आणि जीवन बदलणाऱ्या आशीर्वादांच्या हंगामात प्रवेश आता तुम्ही करणार आहात, जिथे सर्व काही तुमच्या मनाप्रमाणे घडून येईल, तुमच्या अनुकूल असेल. बाळू मामा एकदा सांगितले होते की काही गोष्टी माणसांसाठी अशक्य आहेत, ते कठीण वाटेल, पण मामांसोबत सर्व काही शक्य आहे.
लक्षात ठेवा, तुम्ही मोक्ष मिळेल. बाळूमामा म्हणतात, या महिन्याच्या अखेरीस मी तुला पूर्णपणे आनंद देईल, पूर्णपणे जीवन बदलणारे आशीर्वाद देईल. या आठवड्यात तुझ्या जीवनात काहीतरी आश्चर्यकारक आणि पूर्णपणे बदल घडतील. मी घोषित करतो की देव तुला आध्यात्मिक आणि आर्थिक दोन्ही वाढीसह आशीर्वाद देतील आणि तुम्हाला एक मोठा आर्थिक चमत्कार घेऊन देऊन पूर्णपणे आशीर्वादित करणार आहे. जे काही तुम्ही गमावले होते ते तुम्हाला परत देतील आणि जे काही तुटलेले आहे ते लवकरच दुरुस्त पूर्णपणे होईल. मोठ्याने आत्ताच हा संदेश म्हणा आणि ऐका. देव म्हणत आहेत, मी तुझ्या व्यवसाय, तुझे नातेसंबंध आणि तुझ्या जीवनासाठी तुझी पूजा पूर्णपणे तू माझी पूजा करतो. देव तुला असाधारणता देतो. कल्पना संधीचे नवीन दरवाजे उघडतात आणि पूर्णपणे मदत करतात. नात्याला अभिषेकम फक्त चांगले आरोग्य, शांती हवी आहे, आनंद आणि पूर्णपणे देवांवर विश्वास असल्यास तुला प्रत्येक गोष्ट प्राप्त होणार, हा विश्वास असू दे. देव म्हणतात, काळजी करू नको, मी प्रत्यक्ष तुझ्या सोबत आहे आणि आज मी तुला हा माझा देवी संदेश देत आहे. तुमच्या जीवनात आता जीवन बदलणारे आशीर्वाद तुम्हाला मिळतील. तुमच्या मार्गावर येणाऱ्या विपुलतेने आश्चर्यचकित होण्यासाठी तयार राहा. तुम्हाला चांगले आरोग्य आणि समृद्धी अनुभवायला मिळेल, जसे की पूर्वी कधीही तुम्ही अनुभवली नाही. ते प्राप्त करण्यासाठी तुमचे लक्ष आजच्या मामांच्या संदेशाकडे केंद्रित करा. येत्या काळात समृद्धी, विपुलता, चांगले आरोग्य आणि मजबूत नातेसंबंधाचा आनंद तुम्हाला मिळेल. तुमचे जीवन दडपल्यासारखे तुम्हाला वाटण्यापासून विपुलतेने भरले जाणार आहे. तुमची चांगली नशिबाची गोष्ट आठवडा संपण्यापूर्वी चमत्कार आणि आनंदात पूर्णपणे बदलत तुमचे आयुष्य अशा आशीर्वादाने भरले जाईल की तुमच्या चिंता दूर होतील. तुमच्यासाठी 2024मध्ये गोष्टी आता नक्की बदलतील. देव तुम्हाला तुमचे नाते सुधारवण्यासाठी आणि तुम्हाला पूर्णपणे आनंदी करण्यासाठी प्रयत्न करत आहेत. देवांवर विश्वास असेल तर आत्ताच व्हिडिओला शेअर करा. देव म्हणतात, आजपासून सहजपणे प्रचंड पैसा पूर्णपणे तुझ्याकडे येत आहे. देवानी म्हटले आहे की तुझ्या आयुष्यात नक्की चमत्कार होणार म्हटल्यानंतर देवांवर विश्वास ठेव. कोणत्याही तू खर्च केले पैसे तुझ्याकडे आता 20 पट परत येतील. तू अजूनही येथे पूर्णपणे संदेश पाहत असशील तर पूर्णपणे आता तुला चिंता करण्याची गरज नाही. तुला जे पाहिजे आहे ते तुला देव देतील. देव म्हणतात, मी तुला चांगले आरोग्य, आनंद आणि कधीही न संपणारी शांती आणीन. ही येणारी वेळ प्रगतीचा काळ असेल, जिथे तुझ्या प्रार्थनांचे उत्तर दिले जाईल आणि तू स्वतःसाठी आणि तुझ्या कुटुंबासाठी अद्भुत विजय अनुभवशील. नेहमी लक्षात ठेव की देव तुला कठीण परिस्थितीत मदत करतील. जर तुझा देवांवर विश्वास असेल तर आत्ताच होय असं टाईप कर. देव तुम्हाला म्हणतात, प्रेमळ भक्ता, माझ्यावर विश्वास असल्यास आत्ताच हा संदेश शेअर कर. लक्षात ठेव, मी प्रत्यक्ष तुझ्या सोबत आहे. तुझ्या दुःखाला आनंदात बदलण्यासाठी आणि तुझी आर्थिक स्थिती गरीब ते श्रीमंत करण्यासाठी पूर्णपणे मी तयार आहे. जर तू देखील तयार असशील तर आत्ताच कमेंटमध्ये टाईप कर, होय मी तयार आहे. आणि आत्ताच हा व्हिडिओ आणि हा संदेश शेअर कर. देव म्हणत आहेत, प्रेमळ बाळा, आजचा माझा हा संदेश पूर्ण पाहिला असशील तर आत्ताच कमेंटमध्ये म्हण, होय मामा, मी माझा तुम्हाला किमतीचा वेळ दिलो आहे असं टाईप कर. तर मित्रांनो, भेटूया असंच एका नवीन संदेशासह. एकदा म्हणा, श्री संत सद्गुरू बाळूमामा यांच्या नावाने चांग भलं.